पुंडलिका वरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, सच्चिदानंद सद्गुरु श्रीपाद बाबा महाराज की जय, सच्चिदानंद सद्गुरु रामदास बाबा महाराज की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव ब्रह्ममूर्ती नानाबाबा महाराज की जय, सकल संतान की जय. सर्वानं संकल्प प्रभावानं कामानं अशेषतः योत्ता मनसा यमम् इंद्रियग्रामं समन्वन्ता विनियाचे. सहावा अध्याय, 24वा श्लोक, आत्मसंयम योग. तरी तेची योगू बापा, एके परी आहे सोपा, परिपुत्र शोकू संकल्पा दाविजे. हा विषया ते निमलिया ऐके, इंद्रिय नेमाची धरणी देखे, <coughs> करी ये घालूनी मुखे. <coughs> जीवितवासी ऐसे वैराग्य हे करी, तरी संकल्पाची वरे वारी, तरी संकल्पाची सरेवारी, सुखे द्वितीया धवलावारी, बुद्धी नांदे. अर्जुना, एकाप्रमाणे हा योग सोपा आहे. संकल्पपुत्र जो काम त्याला त्याला नाहीसा करावा. हा संकल्प विषय वासना मेला असे ऐकेल, इंद्रिय नेमलेल्या स्थितीमध्ये आहेत असे पाहतील, तर त्याचा हृदय फुटून मृत्यू होईल. हा असे हे जर वैराग्याने केले तर संकल्पाची हे जाळ संपते. बुद्धी दर्याला महालात सुखाने वास करते. धृतिं गृहीतं वृद्धं शयनं शयनम् उपमरेत मनः आत्मसंस्थं कृत्वा किंचिदपि न चिन्तयेत. चञ्चलस्थिरमनः यतः यतः निरसन्ति तथा तथा यतं नियमम् आत्मं यमं वंशन्येते. धैर्ययुक्त बुद्धीने हळूहळू आत्मस्वरूपी स्थिर व्हावे. याप्रमाणे मन स्थिर करून मग कशाचेही चिंतन करू नये. हे अस्थिर व चंचल मन ज्या ज्या ठिकाणी जाईल तेथून त्याला निग्रहाने ओढून आणून आत्मस्वरूपी लावावे. बुद्धी दया होय वसोटा, तरी मनाते अनुभवाच्या वाटा, हळूहळू करी प्रतिष्ठा आत्मानुभवी. याही एके परी प्राप्ती आहे विचारी, येन अटके तरी सोपारी आणि एके. आता यमो नियमोच हा एकला, जीवे करावा आपुला, जैसा कृत नित्याची बोला बाहोरा.
दादा इकडे.
तो बंद करून बोलत जा ना, तुझा आवाज जातो ना सगळा.
बंद कर, सकाळी संध्याकाळ वाटतं.
चालू आहे ते. बुद्धीला धैर्याचा आधार मिळाला म्हणजे मन ती मनाला हळूहळू अनुभवाला वाटे लावून त्याची ब्रह्मस्वरूपी स्थापना करते. एका मार्गाने ब्रह्मप्राप्ती होते हेही घडत नसल्यास त्याहीपेक्षा सुलभ असा दुसरा मार्ग सांगतो, ऐक. साधकाने एखादा नियम करावा की एखादा केलेला निश्चय टाळावाचा नाही. तरी येथोनी चित्त स्थिरावे, तरी कादा आपले स्वभावे, नाही तरी घालावे मोकल. हा मोकलिये देत जाईल, तेथोनी नियम घेऊन येईल, येऊन सर्याची होईल साविया तीन. अशा निश्चयाने जर चित्त स्थिर झाले तर अनायासेच काम झाले, तर असे जर झाले नाही तर त्या चित्ताला कुशाल स्वैर भटकू द्यावे. मग ते चित्त मोकळे सुटल्यावर जेथे जाईल तेथून निश्चय त्याला परत करून येईल आणि अशा प्रकारे ते तात्काळ स्थिर होऊन राहील. प्रशांतम मनसम शांतरसम ब्रह्मभूतम अकल्पशम यवन हि योगिनम आत्मसुख अपैती. ज्याच्या मनाला उत्तम शांती मिळाली आहे, ज्याला रजोगुण नाश पावला आहे, जो पाप पुण्य रहित ब्रह्मस्वरूप झाला आहे, अशा योगाला श्रेष्ठ असे सुख प्राप्त होते. पाठू केतिलेने एके बळे, तया शर्याचे मेळे, आत्मस्वरूपा जळे येईल सहजे. तया ते देखोने आगा घडेल, जेता द्वैती द्वैत बुडेल, आणि ऐक्य ते जे घडेल त्रैलोकी. आकाशी दुसे दिसे दुसरे, ते अभ्रजे विरे, ते गगनाची का भरे विश्व जैसे. तैसे चित्तलया जाये आणि चैतन्याचे आगवे होये, ऐसे प्राप्ती सुखोपाये आहे येणे. नंतर काही वेळाने स्थैर्याने बळाने मग सहज आत्मस्वरूपाजवळ येईल. मग आत्मस्वरूपास पाहून त्यास मिसळून जाईल. तेव्हा द्वैत अद्वैत नाहीसे होऊन ऐक्याच्या तेजाने विश्व प्रकाशेल. आकाशात दिसणारे ढग नाहीसे झाले की जसे संपूर्ण विश्व आकाशानेच भरलेले असते, तसे चित्त आत्मस्वरूपी लयास गेले की संपूर्ण विश्व चैतन्यमय होते. या सुलभ उपायाने अशा प्रकारची सिद्धी प्राप्त होते.
युजैननेवं तदात्मानं योगी विकल्पकल्पशः सुखेनं ब्रह्मस्पर्शमहन्तं सुखमंसन्तु ते. अशा प्रकारे मन सदैव आत्म्याच्या ठिकाणी स्थिर करणारा योगी पापरहित होतो व अनायसेपणे आत्मसाक्षात्कार रूपी अत्यंत सुख भोगतो. या सोपिया योगस्थिती उकलू देखील लागा बहुती संकल्पया संपत्ती रुसोनिया. ते सुखाचे सांगाती आले परब्रह्मा आवतते तेथ लवण जसे जळाते सांडुने. तैसे होय तीय मेळी मग साम्य रसाची या राहुळी महासुखाची दिवाळी जागेसी दिसे. मनातील संकल्प विकल्प सोडून जे या सोप्या मार्गाचे योगस्थितीचे पुष्कळ अनुभव घेऊन सुखी झाले, ते त्या सुखाच्या संगतीने परब्रह्मास प्राप्त होऊन पोचले. जसे मीठ पाण्यात मिसळले की ते वेगळे राहत नाही, याप्रमाणे योगी तद्रूप होतात आणि मग ते ब्रह्मानंदाच्या मंदिरात महासुखाची दिवाळी झाल्याप्रमाणे सर्व जग पाहतात. ये ऐसे आपुले पायावरी जाहले आपुले पाठीवरी हे पार्था नागवे तरी आन एक. हे आपल्या पायांनी आपल्या पाठीवर चालल्यासारखे आहे. अर्जुना, तुला हेही करता येत नसेल तर दुसरा उपाय सांगतो. योगयुक्तात्मा सर्वत्र समदर्शनः पुरुषः आत्मनं सर्वभूतस्थ न आत्मनिं सर्वभूतानि ईक्षते. सर्वभूतासनम् आत्मनं सर्वभूतानि चात्मनि ईशवन्ते योगयुक्तामा सर्वसमदर्शनः. योऽहं वा पश्यन्ति सर्वत्र च मयि पश्यन्ति तस्माः न पश्यन्ति स च मेनं पश्यन्ति. जो समदृष्टी आहे, सर्व भूतांमध्ये आपण आहोत अशा व सर्व भूते आपल्यामध्ये आहेत असे जो योगी पाहतो, जो सर्व भूतांमध्ये मला पाहतो व माझ्या ठिकाणी सर्व भूते पाहतो, त्याच्या दृष्टीआड मी होत नाही व माझ्या दृष्टीआड तो होत नाही. तरी मी तव सकळ देही असे येत विचारू नाही आणि तैसेची माझ्या ठाई सकळाचे.
हे ऐसेली संचले परस्परे मिसळले बुद्धी घेपे येतुले होवावे गा. एरवी तरी अर्जुना जो एक विटला भावना सर्वभूती अभिनंदा माते भजे. भूताचे अनेकपणे अनेक नोहे अंतःकरणे केवळ एकत्वाचे माझे जाणे सर्वत्र जो. मग तो एक मामिया बोलता दिसतसे वाया एरवी न बोलिजे तरी धनंजया तो मीच आहे. दीपा आणि प्रकाशा एक वक्रिता पांडू दैसा तो माझ्या ठाई तैसा मी तया माशी. तैसा उदकाचे आयुष्य रसू हा गगनाचे नि माने अवकाश तैसा माझे निरूपे रूपसू पुरुष तो गा. आणि मी तर सर्व देहांमध्ये आहे, माझ्या ठिकाणी सर्व आहे या शंका नाही. अशा रीतीने ईश्वर व जग एकमेकात मिसळलेले आहेत, परंतु साधकाने बुद्धीचा निश्चय मात्र करावा. अर्जुना, तो एकत्व भावनेने सर्व भूतांचे ठिकाणी मीच आहे असे मानून मला बसतो. प्राणांच्या भेदाने त्याच्या मनात द्वैत उत्पन्न होत नाही आणि जो सर्व ठिकाणी केवळ माझेच एकत्व जाणतो, मग तो आणि मी एकच आहे हे बोलण्यातच व्यर्थ आहे. कारण असे जरी बोलले नाही तरी तो मीच आहे. जसे दिवा व प्रकाश एकच, त्याप्रमाणे तो माझ्या ठिकाणी व मी त्याच्या ठिकाणी ऐक्यतेने आहोत. त्याप्रमाणे पाणी एकवटले म्हटले की ओलावा अथवा प्रकाश म्हटले की पोकळी आहेत, त्याप्रमाणे माझ्या रूपाने तो पुरुष रूपवान आहे. सर्वभूती स्थितं यो मा भजत्यं तवं मा स्थितः सर्वथा वर्तमानोऽपि स योगी मही वर्तते. तो योगी एकत्व भावनेने सर्व भूतामध्ये असलेल्या मला बसतो. तो देह नाम इत्यादी सर्व उपाधींनी युक्त असला तरी मत्स्वरूप झालेला असतो. जेणे ऐक्याची दिटी सर्व मातेची किरीटी देखिला जैसी पटू तंतु एकू तत्स्वरूपे तरी भूते आहाती परी तैसाची सोने बहुवे न होती ऐसी एक्या दळाची स्थिती केवी जेणे. ना तरी वृक्षाची पाने जेतुली तेथुली रोपे नाही लावली ऐसी अद्वैत दिसे साविली रात्र दया. तो पंचात्के सापडे तरी न सांगपा कैसे घडे जो प्रतितेचे निपाडे मजसी तुके. माझे व्यापकपण अवघे गवसले दयाचे नि अनुभवे तरी न म्हणता स्वभावे व्यापकू झाला. आता शरीर तरी आहे परी शरीरातो नोहे ऐसे बोलवरी होये ते करू के काही.
जसे वस्त्रामध्ये एक एक तंतू सूत असते, तसे त्याने द्वैतबोधाने सर्व ठिकाणी केवळ मलाच पाहिले आहे. अन्यथा अलंकार भिन्न असले तरी सोने एकच आहे. अशा ऐक्यतेच्या पर्वताप्रमाणे त्याचा निश्चय स्थिर झाला. अथवा जितकी झाडे लावली पाने तितकी रोपे लावली असता, जितकी झाडांची पाने तितकी रोपे लावली नसतात. अशा अद्वैत प्रकाशाने ज्याची अज्ञान रात्र उघडली आहे, जो पंचमहाभूतात्मक शरीरात जरी असला तरी त्यात तो गुंतत नाही. तो अनुभवाच्या बळावर माझ्या योग्यतेचाच झाला. माझे व्यापकपण त्याला अनुभवाने कळले आहे, म्हणून त्या व्यापक असे जरी म्हटले तरी तो व्यापकच आहे. आता तो देहधारी असला तरी त्याला देह तादात्म्य नसते. अशा त्याच्या त्याच्या स्थितीचे शब्दाने वर्णन करता येत नाही. पुंडलिका वरदे हरी श्री ज्ञानदेव
तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय.
की जय.
सच्चिदानंद श्रीपाद बाबा महाराज, रामदास बाबा महाराज, नारायण बाबा महाराज, माने बाबा महाराज की जय.
आनंद सद्गुरु
ब्रह्ममूर्ती नाना बाबा महाराज, अवधूत चिंतन दत्त दत्त दत्त.
की श्री गुरुदेव